हे बघा, ही गर्दी बघा, किती गर्दी आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. मस्त बॅग. हा, ही पण मस्त आहे. आठशे रुपयाला आहे इथे. हम्म. ओके, एवढं लॉंग. हम्म. हम्म, छान. हम्म, छान छान आहेत, पण दोन प्राईजमध्ये आहे ना. पण नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला तीन हात नाक्याजवळ आहे ना ठाणे क्लबमध्ये आलो आहे आणि इकडे आहे ना ब्रँड सेल चालू आहे. हा तीन दिवसाचा सेल आहे, नऊ दहा अकरा मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना आठ वाजेपर्यंत आहे. तर आपण आहे ना पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, आता हे तुम्ही बघता ते हे बघा, हे असं पूर्ण ब्रँड सेल आहे आणि या साईडला बघता ते ना तुम्ही पूर्ण हा लेडीजचा सेक्शन आहे आणि त्या साईडला बघता ते ना तर पूर्ण तो जेंट्सचा सेक्शन आहे. तर आपण सगळं डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. अच्छा, छान आहे. पण दुसरा दाखवू. हे सगळे मिक्स साईजमध्ये आहेत, सातशे रुपयाला आहेत ना हे सगळे. एक दाखव. ठीक आहे, या साईडला दाखव आता. हम्म, हे पण छान आहे. हा दाखव. हा, हे सेम आहे चिकन वर्कमध्ये. हा दाखव. हा एक दाखव. हे पण सातशे रुपयालाच आहे, मिक्स साईज आहे. हा एक दाखव. इकडे दाखव आता, इकडे एक एक बघू आपण. हे पण सेम आहेत.
चार
हम्म. हा येल्लो दाखव एक.
चार ना अलग अंदर.
अच्छा, हे कितीला आहेत?
सात सौ रुपये.
सातशे रुपयालाच आहे का हे पण? यात दाखव बरं मला अजून एक दोन पीस. हा ब्लॅक दाखव.
ब्लॅक पण छान आहे. हा तो दाखव एक. हे बघा, यामध्ये सगळे मिक्स साईज आहेत, आपल्याला निवडून घ्यायचं आहे यामध्ये. हा, आपण एक चिकनमध्येच आहे. हम्म. आता इकडे येऊया, इकडे बघ, हे दाखव बरं इकडे काय काय ते. ओके, एवढं लॉंग आहे. अजून दोन चार पीस दाखवूयात. हे पण सेम सातशे रुपयालाच आहे. छान आहे. अब हा दाखव. अच्छा, हे सगळं फॅन्सीमध्ये आहेत. ठीक आहे, राहू दे. हे बघा, शर्ट आहेत. हे बघ, हे काय आहे हे दाखव. अच्छा, हा एक दाखव. आता यामधले दाखव जरा. दुसरं दाखव. हे कितीला आहेत? सातशेला. ठीक आहे, आता इकडे दाखव. इकडे काय आहे? हे आपण सातशेला काय पॅन्ट आहेत काय? ठीक आहे. अच्छा, पॅन्ट आहेत. हा कलर दाखव. हे पण सातशेला आहे. हा ब्ल्यू दाखव. हा कलर दाखव. हा मरून दाखव.
अच्छा, पण मिक्स साईज आहेत ह्या सगळ्या, मिक्समध्येच आहेत. ही ब्राऊन दाखवली ना, इथं ह्या साईडला काय बॉटम आहेत, हे पण सातशेलाच आहे.
नाही, साईज नाही कळत, नाही दिसत.
ठीक आहे, ये इकडं. ह्या पाचशे रुपयाला कुर्ती आहेत. हे बघा इकडे पाचशे पाचशे रुपयाला कुर्ती आहे. यातली कुर्ती दाखव बरं, दोन चार पीस दाखव, दुसरे दाखव. अच्छा, हे पाचशे पाचशेला कुर्ती आहेत. हे एक दाखव. हम्म, छान. हे सगळ्या पाचशेला आहेत. इकडे कितीला आहेत या?
पाचशे पाचशे आणि सातशे,
अच्छा, हे पण पाचशेला आहेत. अच्छा, हे पण पाचशेला आहेत.
पाचशे सातशे.
सगळे मिक्स साईज आहेत. इकडे काय ड्रेस आहेत का पाचशे पाचशे रुपयाला? हे पण ड्रेस आहेत का पाचशेला? हे दाखव. हम्म, छान आहे पण. या साईडला आहे बरं, उजेड येत नाही इकडे. हां, इथून दाखव. दुसरे अजून दुसरं दाखव.
हॅलो हॅलो बोल. हा,
पाठवला पसंत झालं
दाखव दाखवतो येल्लोइश वाला डॉट करून पाठव. डॉट
त्यांनी जानूला बोल, जानूला
ठीक आहे, यातले
करून पाठव.
बोल, जानू
सगळे निवडून घ्यायचे ते बघा इकडे, याचे निवडून घेतात आहे.
त्याच्यावर क्लिक
हे सगळे निवडून घ्यायचे, इकडे बघायचं आपण.
डॉट.
हे पण पाचशेलाच आहे.
चल तुझं नेट येतं ना.
नाही नाही नाही, मेसेज दुसरेच
हा जानू हे चांगलं होतं.
नाही.
ती बोलली येल्लोइश, तर येल्लोइश हा पण हा.
इकडे या आता. इकडे काय, इकडे स्कर्ट आहेत. या साईडला पण काय बॉटमच आहेत. जीन्स दाखव, जीन्स. एक मिनिट आहे दादा. जीन्स कितीला आहेत या? सातशे रुपये. अच्छा, लेडीज जीन्स आहेत ना, मिक्स साईज आहेत. दुसरे दाखव. हे बघा, हे मिक्स जीन्समध्ये आहेत. इकडे पण सातशे रुपयाला ते जीन्स आहेत. हे बघा, इकडे आपण बघू शकतो ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे. हम्म. त्या साईडला काय, इकडे एवढी गर्दी काय आहे? इकडे काय आहे? चारशे रुपयाला. दाखव बरं यातले. अजून दाखव, अजून दाखव दुसरे. या साईडला हे पण टॉप आहेत, सेम आहेत काय? अच्छा, चारशे रुपयाला आहेत. छान. हे बघा, गर्दी आता वाढत चाललेली आहे. बघा, हे बघू शकता. इकडे इकडे काय आहे? हे काय आहे? हां, अच्छा, कॉलर टी शर्ट आहे काय सातशे रुपयाला?
कॉलर टी शर्ट
दाखव बरं. ही व्हाईट एक एक दाखव, दोन चार पीस. हम्म, छान आहे पण. यात काय आहे? यात दाखव. हे राऊंड नेकवाले आहे काय? है ना, छान आहे रे टी शर्ट. कितीला आहे टी शर्ट या? सातशेला आहे. कपडा चांगला आहे. दुसरं दाखव अजून.
अजून दाखव. हम्म, छान आहे. दुसरं दाखव. सगळे डाऊन शोल्डर आहेत वाटतं. साईज पण मिक्स साईज आहे. एक कलर दाखव. हम्म, छान आहे. ये इकडे या. इकडे काय आहे? अच्छा पाचशे आहे. हे पण तेच आहेत ना, मला वाटतं ट्रॅक आहेत वाटतं. ठीक आहे, इकडे या. इकडे काय आहे? इकडे हे पण टी शर्ट आहे, दाखव बरं. हे कितीला टी शर्ट आहे ते? सातशेला आहेत. दाखव. ही जरा मोठी साईज आहे. अजून दाखव त्यातले दोन चार. हा पिवळा कलर दाखव, हा बघा, हा दाखव, हा पिवळा कलर दाखव, हा सफेद दाखव. ही प्लेन आहे काय? ठीक आहे. हम्म. हा बघ, हा एक मस्त कलर आहे, हा एक दाखव. हम्म, छान आहे पण. इकडे काय मागे काय हे काय आहे? अच्छा कॉटसेट आहेत. अच्छा कॉटसेट आहे. अप्पर सातशे, लोअर सातशे आणि सेट घेतला तर अकराशे रुपयाला आहे. हम्म, दुसरे दाखव. चल बरं तिकडे चल, तिकडे जाऊया. इकडे पण टी शर्टच आहे ना? तिकडे काय शर्ट्स आहेत ना? हा चल बरं, हे बघ इकडे येऊया. अच्छा हे शर्ट्स आहेत. हे शर्ट्स कितीला आहे? पाचशे, बाराशे. अच्छा दाखव बरं एक एक. बाराशे रुपयाला शर्ट्स आहेत ते. मिक्स साईज आहे ते यात पण.
दुसरं दाखव. इकडे ट्रायल रूम नाही आहे आता, है ना? ट्रायल रूम नाही आहे ना इकडे. हे पण शर्ट छान आहे. दुसरं दाखव. हे सगळे ब्रँडचे शर्ट आहे. हा पण छान आहे, कपडा पण चांगला आहे याचा. हम्म, छान आहे. इकडे दाखव, इकडे काय आहे? हे पण शर्ट आहे ना. दुसरं दाखव. ठीक आहे. कितीला आहे? पंधराशे रुपयाला ट्राउझर दाखव. हे बघा, हे पंधराशे रुपयाला आहेत. हा कलर दाखव, छान. हा एक कलर दाखव. पंधराशे रुपयाला आहेत. इकडे किती हे जीन्स आहेत आणि त्या पण इकडे जीन्स आहेत ना. हे कितीला जीन्स आहेत? पंधराशे रुपयाला. एक दोन पीस दाखव त्यातले. दुसरा दाखव. त्या साईडला काय आहे? अच्छा, ट्रॅक पॅन्ट आहेत. हे बघा, हे सगळे ट्रॅक पॅन्ट आहेत, हजार हजार रुपयाला आहे. बघा हे ट्रॅक पॅन्ट, ह्यातले दाखव, दोन तीन पीस दाखव.
ठंडी नहीं लगेगी.
ही छान आहे ट्रॅक पॅन्ट.
संदीप सर.
हा, ही पण मस्त आहे. खाली ग्रीप आहे, दाखव. कपडा पण हेवी कपडा आहे. हे सगळे ट्रॅक पॅन्ट आहेत, हजार रुपयाला. हे बघा तिकडे गर्दी बघा त्या साईडला किती आहे. चलिए आपण आता इकडे येऊ. हे बघा, हे टी शर्ट आहे तिकडे. हे बघा, हे टी शर्ट आहेत ना, चारशे रुपयाला आहेत ना हे. दुसरं एक हम्म, चारशेला टी शर्ट आहे तो. ही वाईट वाईट पण दाखव. ये इकडे.
काय काय नाही, आता नाही, आता नाही, मी मला यायला उशीर आहे.
हे पण चारशेलाच आहे.
हा जाऊन ये, जाऊन ये, मग मी येतो एक अर्ध्या तासामध्ये येतो परत.
ही पण छान टी शर्ट आहे. बॅक साईडला दाखव. चांगली टी शर्ट आहे.
आणि की त्याच्याऐवजी हा घे, हा चांगला दिसला चांगला बघ.
अरे सिग्नल नहीं है यहाँ पे, बहुत स्लो है.
है ना? पण हे बघ ना जरा मोठा आहे,
साइज बता ना, साइज
खूप मोठा आहे का बघ जरा.
एम साइज ना.
हा
इकडे काय आहे ते? अच्छा, लहान मुलांचे आहेत. हे बघा तीनशे रुपयाला. ते दाखव जरा. हे तीनशे तीनशे रुपयाला आहे. मिक्स साईज आहे यात पण. ठीक आहे. आणि हे बघा इकडे काय आहेत, शूज आहेत. हे कितीला आहेत? पण मिक्स साईजमध्ये आहेत. कितीला आहे? अच्छा, दोन प्राईजमध्ये आहे काय? चारशे आणि सहाशे मध्ये आहेत. दोन साईजमध्ये आहेत, म्हणजे साईज मिक्स आहेत पण दोन प्राईजमध्ये आहे ना. सहाशे आणि चारशे. ये इकडे. हे बघा किड्स चारशे रुपयाला. हे दाखव जरा इकडे. अच्छा, मिक्स साईज आहे यात पण चारशे रुपयाला. इकडे ये. इकडे काय शॉर्ट्स आहेत ना, सहाशे रुपयाला आहे.
मोठं काहीतरी घे त्याला जरा.
मिक्स साईज आहे यात पण.
हे सगळे शॉर्ट्स आहेत, सहाशे रुपयाला आहेत. या इकडे या इकडे. हे बघा, आणि इकडे काय आहेत, इकडे पण शर्ट्स आहेत, हे सहाशे रुपयाला आहेत. हे बघा, यातले दाखव जरा शर्ट दाखव. हे बघा, हे व्हाईटमध्ये. दुसरं दाखव, पिंक दाखवतो, पिंक कलर पण छान आहे. हा दाखव, दुसरं दाखव. हे बघा, हे चेक्समध्ये आहेत, लायनिंगमध्ये आहेत, प्लेन आहेत. हा बघा, हा ब्ल्यू कलर. इकडे पण हे बघा, हे शर्ट्स आहेत सगळे. हे बघा, इकडे गर्दी बघा. इकडे पण काय आहे, हे काय आहेत रे, कॉटन पॅन्ट आहेत. अच्छा, नऊशे रुपयाला. हम्म, छान आहे पण. दुसरे दाखव, छान. हे बघा, इकडे पण सेम आहे, नऊशे रुपयाला पॅन्ट्स आहेत. आणि हे बघा, इकडे पाय पुसायचं आहे. याची काय प्राईज आहे, कोणते डोअरमेट पाचशे रुपयाला आहे आणि बाथरूम आठशे रुपयाला आहे आणि बाथ टावेल सहाशे रुपयाला आहे. टावेल दाखव बरं, ते सहाशे रुपयाला. ते बघा, ते टावेल आहे सहाशे, आठशे आणि पाचशे असे तीन प्राईजमध्ये. हे बघा, हे असे टावेल आहेत, एवढी मोठी साईज आहे. हम्म. हे पण छान आहे, अँटी स्लिप आहे. अच्छा, ते आंघोळ केल्यानंतर आपण घालतो ना ते. ठीक आहे, दुसरं दाखव, दुसरं टावेल दाखव. हे बघा, हे पण मस्त आहे, अँटी स्लिप आहे पण. याच्यावरती प्राईस दिली आहे बघा, सहाशे रुपयाला आहे. अच्छा, हे सहाशे रुपयाला आहे, म्हणजे हे पाचशे रुपयाला असते. ठीक आहे. इकडे पण हे लहान मुलांचेच आहे सगळे. हे कितीला आहेत? कितीला आहे? अच्छा, सेम आहे, तीनशेला आहेत काय? दु दुसरं दाखव ना अजून.
हम्म, आणि इकडे बॅग येते. बॅग कितीला आहे? हे बघ, मस्त बॅग आहे. इकडे बॅगची प्राइस बघा, हे बघा, बॅकपॅक हजार रुपयाला, डफर पंधराशे, बिग बॅग सातशे, स्मॉल पाचशे, यू एस पोलो हजार, लॅपटॉप बॅग इथलं चारशे. हम्म. हे लॅपटॉप बॅगचं छान आहे, हे पण मस्त. हे सगळे बॅग्स आहेत. ठीक आहे. हे बघा ही गर्दी बघा, नाही हे बघा ही गर्दी बघा, किती गर्दी आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. आता दुपारचे आहेत ना, साडेबारा झालेले आहे, दुपारचे साडेबारा वाजलेत. हे बघा दुपारचे साडेबारा वाजलेले आणि तुम्ही गर्दी बघू शकतात. हा पूर्ण ब्रँड सेल आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे. मलाही आज कळाला, तर मी आज आलो इकडे शूट करायला. हे बघा हा पूर्ण जेंट्सचा सेक्शन आहे आणि त्या साईडला पूर्ण लेडीजचा आहे, पण जेंट्सच्या इकडे जास्त गर्दी आहे. हे लहान मुलांचा पण आहे सेक्शन इकडे, पण मिक्समध्ये सगळे. हे बघा इकडे पण शॉर्ट्स आहेत. हे बघा हे कितीला आहे? सहाशे सहाशे रुपयाला आहे. अच्छा, यांनी एवढे घेतले, एवढे घेतलेत का तुम्ही? अच्छा, छान. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.